इथल्या प्रसारमाध्यमांनी आम्हाला उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला, त्यामुळे ह्या ग्रामीण भागात देखील अतिशय प्र चांगल्या प्रकारे ही अकॅडमी यशस्वी होत आहेत आणि इथले खेळाडू अगदी जिल्हा पातळी, विभाग पातळी, राज्य पातळी तसंच राष्ट्रीय पातळी तर नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मंडणगडचे सहा खेळाडू यापूर्वी खेळलेले आहेत आणि या सगळ्यांचं जे श्रेय आहे ते मंडणगडमधल्या खेळाडूंना, त्यांच्या पालकांना जातं. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
का मंडणगड तालुक्यात क्रीडा संकुलनाची काय उणीव भासत आहे काय?
मंडणगड तालुक्यामध्ये क्रीडा संकुल हे मंजूर झालं होतं, त्याचा निधी देखील आला होता. त्याला कोंझरमध्ये अशोक गोविलकर यांनी जागा दिली होती तीन एकर, परंतु लोकप्रतिनिधींची जी सकारात्मकता पाहिजे होती ती नव्हती आणि ती नसल्यामुळे त्या मीटिंग वेळच्या वेळेवर होऊ शकल्या नाहीत आणि तो निधी तसाच पडून राहिला. आणि त्या सध्या निधीचं काय झालं, म्हणजे एवढा भरघोस निधी येऊन तेव्हा संपूर्ण जिल्ह्यात ते तालुका क्रीडा संकुल होऊ शकली, मात्र लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळे ते केवळ झालं नाही. परंतु आम्हाला असा विश्वास आहे की आता नुकतेच योगेशदा कदम हे मंत्री झालेले आहेत या आपल्या दापोली विधानसभेचे, आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून आपल्या इथल्या आमदारांनी, इथल्या इत अन्य लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून हे क्रीडा संकुल मार्गी लावावं अशी आम्हाला आम्ही त्यांना विनंती करतो. आणि याकरता लोकांनी जागेची उपलब्धता आहे.